दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. madhaloksabha आणि solapurloksabha मतदारसंघाकरता म्हणून मतमोजणी सोलापूरच्या रामवाडी गोदामामध्ये सुरू आहे आणि आत्ताची ताजी स्थिती आपण पाहत आहोत. madhaloksabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यापेक्षा एकतीस हजार नऊशे तीन मतं घेऊन आघाडीवर आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांना दोन लाख सत्त्याण्णव हजार पाचशे सव्वीस मतं मिळत आहेत, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दोन लाख पासष्ट हजार सहाशे तेवीस मतं मिळालेली आहेत. मागील काही फेऱ्यांपासून मताधिक्यामध्ये थोडेसे कमतरता आलेली आहे मोहिते पाटील यांच्या. मोहिते पाटील यांचं मताधिक्य हे वाढलं होतं, सदतीस अडतीस हजार मतांपर्यंत गेलं होतं, मात्र ते आता थोडंसं कमी होऊन एकतीस हजार नऊशे तीन इतकं झालेलं आहे. दरम्यान solapurloksabha मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाच्या उमेदवार असणाऱ्या प्रणिती शिंदे यांनी मात्र मोठ्या प्र चांगलं मताधिक्य तिथं मिळवलेलं आहे. सध्या त्यांना एकूण तीन लाख बासष्ट हजार दोनशे चौसष्ट मतं मिळत आहेत, तर त्यांचे विरोधी उमेदवार भाजपचे राम सातपुते यांना तीन लाख तेरा हजार दोनशे एकोणसत्तर मतं मिळत आहेत. प्रणिती शिंदे या अठ्ठेचाळीस हजार नऊशे पंच्याण्णव मतं घेऊन आघाडीवर आहेत. पंढरपूर, मोहोळ व अन्य भागातून प्रणिती शिंदे यांना चांगली मतं मिळताना दिसत आहेत. याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील यांच्या जर मताचा विचार केला तर करमाळा, माढा हा जो भाग, सांगोला जो भाग सगळा महाविक महायुतीच्या ताब्यातला आहे, खरं तिथले सगळे आमदार महायुतीचे आहेत, तरी पण इथून धैर्यशील मोहिते पाटील यांना अनेक फेऱ्यांमध्ये चांगलं मताधिक्य मिळालेलं आहे. अगदी फलटण भागामध्ये सुद्धा जो रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा बालेकिल्ला आहे तिथं सुद्धा मोहिते पाटील यांनी बरोबरीची मतं घेतलेली आहे. माण खटाव भागामध्ये मात्र भारतीय जनता पक्षाला चांगली मतं मिळताना दिसत आहेत.